सिद्धेवाडी तालुका मिरज येथे प्रशासकीय सेवेत असलेल्या महिलेसह काही जणांना घरात घुसून मारहाण करण्यात आली. घरावर दगडफेक करून दहशत निर्माण करण्यात आली. मिरज ग्रामीण पोलिसांनी पीडित लोकांशी सहकार्य केले नाही. क्रॉस कंप्लेंट नोंदवून घेऊन जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला. याबाबत अधिक माहिती अशी की, अश्विनी अमर तळेकर वय चव्वेचाळीस राहणार मुंबई यांचे सिद्धेवाडी येथे माहेर असून वडिलोपार्जित घर आहे. त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी घराचा ताबा सोडावा यासाठी भावकीतील लोक त्यांना त्रास देतात. तेरा मे रोजी सकाळी अकराच्या सुमारास भावकीतील काही जण एकत्र आले. त्यांनी तळेकर यांच्या माहेरच्या लोकांवर हल्ला केला. घरात घुसून मारहाण केली. आनंद आंबे यांनी तळेकर यांच्या भावकीतून लोकांना फूस लावली. त्यांच्या त्यांच्यात वाद लावून दिले. बेबी लक्ष्मण आंबे, किरण आंबे, त्यांची दोन मुले तसेच विमल गिरधर पवार, अर्चना बाळू पवार, मनीषा आंबे यांचा मुलगा अशी सगळी मंडळी तळेकर यांच्या घरात घुसली. त्यांनी मारहाण केली. गणेश पवार नावाचा इसम दारू पिऊन तेथे आला. घर खाली करा नाहीतर तुमच्या वडिलांना जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली. सगळे एकत्र आले. अश्विनी तळेकर, त्यांची बहीण, आई यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केला. वडिलांनी ग्रामीण पोलिसांना कळवल्यावर तब्बल दीड तासाने पोलीस आले. गणेश पवार, आंबे यांना गाडीत घालून नेले. आम्हाला पोलीस स्टेशनला या असे सांगितले. मारहाणीचा प्रकार दुपारी साडेअकरा वाजता घडला. तेव्हापासून रात्री दहा वाजेपर्यंत शाळा गोंधळ सुरू होता. तळेकर या स्वतः प्रशासकीय यंत्रणेत असूनही पोलिसांनी त्यांना सहकार्य केले नाही. त्यांना, त्यांच्या आई-वडिलांना, मुलांना मानसिक व शारीरिक त्रास सहन करावा लागला. ग्रामीण पोलिसांनी वेगळीच भूमिका घेतली. तळेकर यांची फिर्याद दाखल न करून घेता सुरुवातीला आंबे यांची तक्रार नोंदवून घेतली. त्यानंतर आमची क्रॉस क्रॉस कंप्लेंट नोंदवली. यावरून पोलिसांना नेमके काय साध्य करायचे होते हे समजून येते. आंबे यांनी दाखल केलेल्या तक्रारीवरून खोटेनाटे चित्र तयार करून फिर्याद दाखल करून घेतल्याचे दिसते. पोलिसांनी आंबे यांच्याशी आर्थिक व्यवहार केला असावा असा कयास आहे. आंबे रिटायर्ड पोलीस अधिकारी आहेत. त्यांचा गावातील काही लोकांवर दबाव आहे. शेजारचे लोक, नातेवाईक त्यांच्या दहशतीखाली असतात. महिलांवर अत्याचार आणि मारहाण करणाऱ्या लोकांवर चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई करावी अशी मागणी अश्विनी तळेकर यांनी केली आहे. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात त्यांनी बेबी आंबे यांच्यासह काही जणांविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. मात्र ग्रामीण पोलिसांची भूमिका संशयास्पद ठरली आहे. ज्यांच्यावर हल्ला झाला त्यांना माणुसकीच्या वर्दीच्या नात्याने दिलासा देणे गरजेचे होते. मात्र त्यांना पोलीस ठाण्यामध्ये बसवून घेण्यात आले. आंबे गटाची फिर्याद पहिला नोंदवून घेताना तळेकर यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या घटनेकडे सोयीस्कर दुर्लक्ष केले. एकीकडे महिलांवर होणाऱ्या अत्याचार, अन्यायाविरोधात आवाज उठवला जातो तर दुसरीकडे ज्यांच्यावर कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी आहे अशा पोलिसांकडून पीडितांवर वरील हल्ल्याच्या घटनेकडे दुर्लक्ष होत आहे. वरिष्ठांनी ग्रामीण पोलिसांच्या सिद्धेवाडी प्रकरणातील भूमिकेची दखल घेऊन चौकशी करावी अशी मागणी होत आहे.
मी लक्ष्मण यशवंत पवार, राहणार सिद्धेवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मी मुंबई येथेही राहतो आणि सिद्धेवाडी गावामध्ये आमच्या आमच्या नावावर घर आहे. त्या बाजूला मोकळी जागा आहे. त्या मोकळ्या जागेच्या वादावरून आमच्या शेजारी असलेल्या आनंदा शामराव आंबे यांनी कथित लोकांना बोलवून, नातेवाईकांना बोलवून यात्रेच्या वेळी <clears throat> यात्रेच्या वेळेस कट रचून हे अमानुष कृत्य त्यांनी हे पार पाडलेले आहे. त्यामध्ये आमचे चुलत चुलत भावा आमच्या चुलत भावाची बायको, त्याचा मुलगा, मुलगी आणि त्याच्या <clears throat> वहिनी सांग नादरे येथून बोलावून, कर्नाटकामधून काही मुलं बोलावून आमच्यावर अमानुष हल्ला केलेला आहे. त्याबाबत आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेली आहे आणि त्या तक्रारीला त्यांनी क्रॉस जी तक्रार केलेली आहे त्यामध्ये जे जे साहित्य त्यांनी दाखवलेले आहे त्यावेळी योग्य ते तऱ्हेने त्याची चौकशी करून आम्हाला न्याय द्यावा. आणि हे अमानुष कृत्य आत्तापर्यंत सिद्धेवाडीमध्ये कधी घडलेली गोष्ट नव्हती. प्रत्येकाला धक्का बसला, आमचे नातेवाईक सब घाबरले, काय झालं म्हणून. असा हा प्रसंग होणारेला आहे. तर त्याबद्दल जे मी काय आज चार शब्द तुम्हाला सांगितले त्याबद्दल तुम्ही योग्य ती चौकशी पार पाडावी आणि ह्या नराधमाला, ह्या गुंडगिरीला आळा बसावा. ना सरपंच, ना पोलीस, ना कोणाला. हा आनंदा शामराव आंबे पोलीस खात्यात असल्यामुळे आपल्या पदाचा गैरवापर करून सर्वांना त्रास देत आहे. आजूबाजूला सुद्धा लोकांना धमकी देतो, यांना मदत करू नका किंवा यांच्याशी बोलू नका, असा हा कृत्य करत आहे आणि सगळ्यांना धमकी देऊन हा बॉस बनायचा प्रयत्न करत आहे आणि एक दहशत माजून लोकांना भीती घालत आहे. माझ्या तीन कन्यांना त्यांनी फरफटून मारण्याचा लोकांकडून जो कट केला, या कटामध्ये ह्याचा सहभाग आहे आणि हा प्रत्येक पोलीस स्टेशन मॅनेज करून वरिष्ठ पदाचा दबाव आणून माझ्या मुलींना मला त्रास देण्याचा प्रयत्न केला. हा हा वाद <clears throat> आमच्या शेजारी आमच्या वहिवाटीचे एक वीस बाय पंचवीसची जागा जी खाली आहे त्या बाजूला त्यांनी स्वतःच्या बंगल्याला दरवाजा लावून वहिवटीचा प्रयत्न करून ते ताब्यात घेण्याचा प्रयत्न आहे. त्यासाठी तो वारंवार तक्रार करत आहे. मी गेली चार वर्षे यासाठी अनेक तक्रारी करूनसुद्धा पोलीस यंत्रणा किंवा जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती यांनी कोणतेही लक्ष दिलेले नाही आणि त्या त्याच्यामुळे मला खूपच त्रास झाला आहे. तर या जागेच्या वादावरून त्यांनी हा सर्व कट रचलेला होता आणि या तीन लोकांकडून, या तीन गावातल्या लोकांकडून बोलवून आमच्यावर हे कृत्य त्यांनी केलेले आहे.